काय नाव आहे?
थुनू.
ओ, कुनो नाव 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 काय?
थुनू थुनू.
अरे वा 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 वा, मस्त नाव आहे एकदम.
हा, पोट दुखत होतोय माझं.
बर, पोट दुखतंय का?
पाय दुखतोय.
पाय दुखतोय.
बाबा येतोय.
ब- खोकला येतो, खोकला.
हा, धोता येतोय.
बर.
शिर्डीतील गेल्या अनेक वर्षांपासून आपल्या प्रामाणिक आरोग्य सेवेच्या क्षेत्रातील प्रामाणिक नामांकित व्यक्तिमत्व म्हणून परिचित असलेल्या डॉक्टर मंगेश गुजराथी यांचा वाढदिवस आज शिर्डीतील साई आश्रया परिवारातील चिमुकल्या मुला मुली तसेच आजी आजोबांसोबत साजरा करण्यात आलाय व या निमित्तानं मोफत आरोग्य तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. डॉक्टर मंगेश गुजराथी यांची दोन्ही मुले डॉक्टर अद्वैत आणि डॉक्टर चारुहास गुजराथी व डॉक्टर प्राची गुजराथी आणि डॉक्टर वैभवी गुजराथी यांनी तब्बल तीनशेच्या वर अनाथ मुले आणि आजी आजोबांना आस्थेनं विचारपूस करत आरोग्य तपासणी केली आणि मोफत गोळ्या औषध देत उच्च शिक्षित असताना देखील गुजराती कुटुंबियांचा सामाजिक वारसा पुढे चालवत आपल्या वडिलांच्या वाढदिवसानिमित्त स्तुत्य उपक्रम राबवत समाजासमोर सामाजिक बांधिलकीचा नवा पायंडा पाडून दिला. डॉक्टर मंगेश गुजराथी यांचे आगमन होताच चिमुकल्या मुलांनी उभे राहत टाळ्यांच्या गजरात त्यांचं स्वागत केलं, तर डॉक्टर असलेली दोन्ही मुले आणि सुनांनी सुद्धा उभे राहत स्वागत केलं. त्यानंतर अनाथ मुलांसोबत केक कापत त्यांच्या समवेत जमिनीवर बसून फोटोचा आनंद घेतला. तर साई आश्रया परिवाराच्या वतीनं साईबाबांची शाल देत सत्कार करण्यात आला. तर योगेश ठोंबरे यांनी पुष्पगुच्छ देत डॉक्टर गुजराथी यांचे अभिष्टचिंतन केले. यावेळी मात्र चारही उच्च शिक्षित डॉक्टर मुले अनाथ मुलांची तपासणी करत असताना डॉक्टर मंगेश गुजराथी यांनी पाठीमागे खुर्चीत बसून त्यांचं निरीक्षण करत होते. त्यात एका दोन तीन महिन्याच्या चिमुकलीला तपासणीकरिता आणलं असता ती रडू लागली. अशावेळी डॉक्टरी पेशा असलेले डॉक्टर मंगेश गुजराथी स्वतःला थांबू शकले नाही. त्यांनी पुढे होत आपल्या नेहमीच्या अनोख्या शैलीनं चिमुकलीच्या चेहऱ्यावर खुलविलेले हास्य पाहून उपस्थित चारही डॉक्टर मुले मनातल्या मनात आश्चर्यचकित नक्कीच झाली असतील, यात शंका नाही. शेवटी अनुभव काय असतो हे डॉक्टर मंगेश गुजराथी यांनी वाढदिवसाच्या घाई गडबडीत देखील दाखवून दिलंच.
आवाज करू राहिले रे.
आता सरळच राहत.
ए, फाडू नका, शांत बसा.
बघतही नाही, डोळे नाही उघडले अजून.
उघडतो, पण असं जास्त उघडत नाही, म्हणजे ऊन असलं का तेव्हाच उघडतो.
खोकल्याचं कॅल्शियमचं टॉनिक आणि ह्या पिल्लूला सरका एक मिनिट.
म्हणून.
दोघांना देऊ.
नमस्कार, ओम साईराम. माझं नाव डॉक्टर अद्वैत गुजराती, डॉक्टर चारुहास गुजराती आणि आमचे डायरेक्टर डॉक्टर योगेश ठोंबरे. तर अ, आज साई आश्रया अ, आश्रममध्ये आज आपण शिबिर घेतली. त्याच्यामध्ये लहान मुलांची आणि मोठ्यांची, वृद्धांची तपासणी केली मोफतमध्ये. अ, त्याच्यामध्ये औषध गोळ्या सुद्धा त्यांचं वाटप केली. अ, अनुभव खूप चांगला होता आम्हाला आज. अ, खूप छान अनुभव आला. याच्यामध्ये अ, लहान मुलं इतकी गोड आहेत, इतकी चांगली, इतकी इतकी चांगली मुलं आहेत ती. आणि त्यांना चेकअप केला, त्यांचं काय काय इश्यू आहेत, त्यांना काय काय प्रॉब्लेम येतात ते सगळे आम्ही व- ब- नीट ऐकले, त्याच्यावर त्याचं निवारण केलं, त्यांना औषध गोळ्यांचा उपचार दिला, मायेने हात फिरवला त्यांच्या डोक्यावरून. आणि अ, काही मुलांना आता जसं फॉर एक्झाम्पल बिस्किट आहे, केक आहे, त्याचं वाटपही चालू आहे. अ, मा- आमच्या लाईफमधला हा सगळ्यात खूप छान अनुभव आला. त्याच्याबद्दल साई आश्रय आश्रमतर्फे अ, खूप खूप धन्यवाद आम्हाला हा ऑपॉर्च्युनिटी दिल्याबद्दल. अ, आणि सगळे आम्ही मनोभावी सेवा अशीच आम- आमच्याकडून हो हीच साईचरणी प्रार्थना.
ओम साईराम. आज अ, साई आश्रय यामध्ये आम्ही आलो होतो. त्याच्यामध्ये लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत आपण सगळ्यांची तपासणी केली. तर आजी आजोबा असतील किंवा लहान मुलं असतील, आपण इथं जे आपण ऐकलंय की देवाघरची फुले, लहान मुलं देवाघरची फुलं, हे आज इकडे आपल्याला दिसून आलं. आणि आजी आजोबांच्या सुद्धा बरेच काही अ, अडचणी होत्या, त्यांच्या त्रास होते, जे ते कोणाला सांगू शकले नाही, ते मला सांगितलं. त्यांचे अ, दोन शब्द ऐकल्यावर त्यांनाही बरं वाटलं आणि काहींच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आले की कोणी ऐकण्यासारखं आलंय आज आणि दोन शब्द माझं ऐकलं, त्यांचा त्रास काय होतो तो त्यांनी मी समजून घेतला. तर अ, बरेच गोष्टी मी अ, त्यांचे समजून घेतले आणि त्याच्यावरचे उपचारही केले.
सगळ्या मी म्हणत नाही की सगळ्या डॉक्टरांनी असाच करायला पाहिजे, पण जे जेवढं जमेल तेवढी समाजसेवा करायला पाहिजे प्रत्येकाने. आणि त्याच्यामध्ये सगळ्यांना, बाकीच्या लोकांना थोडेफार असतात ऑपॉर्च्युनिटी की काहीतरी घेऊ शकतात, पण ही लहान मुलं यांना बोलता नाही येत, सांगता नाही येत, त्यांच्या मनातले दुःख त्यांना सांगता नाही येत. तर हे प्रत्येकाने अं, प्रत्येक डॉक्टरने इकडे येऊन करावं आणि शिबिर घ्यावी असं मी तरी सगळ्यांना संबोधितो.
येस, लहान मुलांना, मोठ्यांना तपासण्याची सगळ्यांना गरज आहे.
सगळ्यांनाच गरज आहे.
दर सहा महिने, दर तीन महिन्यांनी चेकअप करणं गरजेचं आहे. त्यांचं बॉडी चेकअप, हेल्थ चेकअप, त्यांना काय त्रास होत आहे सगळं बघणं गरजेचं आहे. So thank you, thank you, thank you so much.
अ, ओम साईराम. नमस्कार, मी डॉक्टर वैभवी गुजराती. आज डॉक्टर मंगेश गुजराती यांचा वाढदिवसाच्या निमित्ताने आम्ही आज शिबिर ठेवला. लहान मुलांपासून आम्ही अडल्टपर्यंत, वृद्ध लोकांपर्यंत आम्ही इथे आलो, चेकअप केलं.
पहिल्यांदा.
इतकं पहिल्यांदा अनुभव आला आमचा, इतका छान होता. सगळेजण इतके गोड होते, सगळ्यांनी त्यांचे कंप्लेंट्स पण सांगितले आम्हाला. खूप आनंद झाला त्यांच्यासोबत असा हा छान दिवस साजरा केल्यामुळे. येस येस नक्की नक्की.
नक्की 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 प्रयत्न राहील.
मी सगळ्यांना असं सांगेल की तुम्ही येऊन इथं छान तुमचा दिव वाढदिवस साजरा करा. इतका सुंदर अनुभव येतो आणि इतकं छान मनाला आनंद होतो यांच्यासोबत सगळं साजरं केल्यानंतर खूप छान वाटतं. हो हो, खूप न नशीबवान समजतो आम्ही स्वतःला आणि अशी संधी मिळाल्याबद्दल आम्हाला. फर्स्ट टाइमच झाला शिबिर, पण नेक्स्ट टाइम आम्ही पुढच्या वेळेस नक्कीच करू, हा असा इव्हेंट अजून मोठा करू.
नमस्कार, माझं नाव डॉक्टर प्राची गुजराती. आज सत्तावीस फेब्रुवारी दिनांक आमच्या बाबांचा वाढदिवस आहे. या दिवशी अ, सगळ्या अनाथ मुलांचा, अनाथ न म्हणता ते आमचेच मुलं आहेत, खूप प्रेमळ आहेत, खूप छान आहेत. त्यांच्याकडे बघून असं वाटलं की का बरं म्हणजे लोक असं करतात, नाही करायला पाहिजे. इतके गोंडस मुलं आहेत, त्यांची ट्रीटमेंट आम्ही आज केली. आम्हाला ही जी सेवा करायला जो जो काही आज चान्स मिळाला तोच पुढे पण आम्ही करत राहू. वाढदिवस हा एकच दिवस आहे, पण याच्या पुढे पण कुठली पण सेवा, कुठलीही मदत त्यांना लागली तर आम्ही नक्की पोहोचू, ही आम्ही तुम्हाला नक्की गॅरंटी देतो दादा. आणि खूप छान वाटलं इथं येऊन. आजी आजीच आहे सगळ्या, आजोबा आहेत, लहान लहान मुलं आहेत. आत्ता तर फक्त दोन अडीच तीन महिन्याचं बाळ आम्ही पाहिलं. तर त्यांच्याबद्दल कुठल्याही प्रकारची मदत लागली तर आम्ही तुम्हाला देऊ, आरोग्य संदर्भातली असो या दुसरी पण असो. पण खूप छान वाटलं आणि दादांचं मी खरंच खूप कौतुक करते की एवढ्या लहान मुलांचं सगळं मॅनेजमेंट करणं हे खरंच खूप अवघड गोष्ट आहे. मगाशी त्या सिस्टर होत्या ज्या आम्हाला आता सगळं सांगत होत्या. प्रत्येक मुलाची एक ना एक कंप्लेंट, त्यांचे नाव लक्षात ठेवून सांगणं हे खूप खूप मोठं काम आहे. खरंच तुम्हाला खूप खूप क- धन्यवाद आहे. Thank you, thank you so.
माझ्या मुलांनी जो वाढदिवस साजरा केला त्याचा तर मला खूप आनंद आहे. त्याच्याबरोबर योगेश ठोंबरे आहेत, इथला संपूर्ण अ, साई आश्रय परिवारातले सगळे लोकांचा सहभाग आहे, त्यांचं तर मी आभारीच आहे. परंतु हे सगळं करताना एक नक्की वाटतं की आमच्या आजोबांनी शिर्डीमध्ये सर्वात प्रथम एकोणीसशे साठ साली साईबाबा मेडिकल साईबाबा संस्थांमध्ये ॲज अ मेडिकल ऑफिसर म्हणून इथं आले आणि तेव्हापासून त्यांचा एक दृष्टिकोन होता की आपल्या परिवाराने संपूर्ण समाजासाठी जितकं काही देता येईल तेवढं देण्याचा प्रयत्न करावा. लोकाभिमुख सेवा ही गरजेची असते, रुग्णसेवा हीच ईश सेवा आहे, हे मनामध्ये आमच्या बिंबवल्यामुळं न सांगता माझ्या मुलांनी ती पुढं वाटचाल सुरू केली आहे. आणि आज माझ्या मला एक आणखीन आनंद होतोय का माझी आता चौथी पिढी जी माझी नात आहे तिला सुद्धा मी हे सगळं दाखवलं, समजून सांगितलं, तर तिने सुद्धा सांगितलं की मी मोठेपणी जास्त शिकून ह्या लोकांची सेवा करायचा प्रयत्न करेल, जिचं नाव आर्य आहे. चालेल, thank you. Thank you. शिक्षण म्हणजे सर्व काही असं नाहीये. शिक्षणाच्या बरोबर सुद्धा माणुसकी आणि समाजामध्ये आपलेपणा निर्माण होणं गरजेचं असतं. एका बाजूला आपण कुटुंब व्यवस्था जी म्हणतोय का जी सर्वांनी मोठ्या प्रमाणात सांभाळायला पाहिजे, पण कधी कधी काही घटना अशा घडतात का ती मोडकळीस येते आणि आपल्याच माणसांबद्दल, आपल्या रक्ताच्या नात्यांबद्दल आपण तिरस्कार करून त्यांना आपल्यापासून दूर करतो, पण ते पण मायेचे भुकेले असतात. आणि अशा लोकांना सगळ्यांनी समाजानेच येऊन त्यांना आश्रय देणं, त्यांना आपल्या थोडा का होईना वेळ देणं आणि कसली का होईना तन मन धनाची काहीतरी त्यांना मदत करणं हे आपलं कर्तव्य आहे असं मला वाटतंय. आणि दळवी साहेब ह्यासाठी आपल्या संपूर्ण नगर जिल्ह्याचे आयडॉल आहेत. त्यांच्याबरोबर जरी आपण राहिलो आणि त्यांना विचारून जरी काही सेवा करायचा आपल्याला चान्स भेटला तरी मी समजेल की आपण कृतकृत्य झालेलो आहोत. तर मी सगळ्यांचेच खूप खूप धन्यवाद मान मानतो. आणि ह्या निमित्ताने मला असं वाटतंय की सर्व समाजाने एक विचार करावा की झालेल्या घटनेचा परिपाक म्हणून आपली कुटुंब व्यवस्था चांगली ठेवून जे कोणी असे दुरावलेले आहेत किंवा ज्यांना गरज आहे त्या लोकांना आपल्याबरोबर घेण्याची ही एक काळाची गरज आहे असं मला वाटतंय.
ओम साईराम. आज डॉक्टर मंगेश गुजराती सर यांचा वाढदिवसानिमित्त आज आपल्या साई आश्रय परिवारामध्ये अ, शिबिर घेण्यात आले. त्यामध्ये लहान मुलांचा चेकअप आणि त्यांना गोळ्या औषधं देण्यात आली. वृद्धांचा पण चेकअप झाला, शुगर चेकअप झाले. अ, मी साईबाबांकडे प्रार्थना करतो की सरांना उदंड आयुष्य देवो, अ, सुखी समृद्धी ठेवो आणि असेच त्यांनी त्यांच्या आयुष्यात चांगले कार्य करावे ही साईबाबांना प्रार्थना. त्यांना साई आश्रया परिवारातर्फे वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.